नांदगावला मविप्र समाज संस्थेचा समाजदिन उत्साहात संपन्न. मराठा विद्या प्रसारक समाजाचे आद्य संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांची जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याबद्दल ऋणनिर्देश करण्यासाठी व कर्मवीरांना अभिवादन करण्यासाठी आज नाशिकच्या नांदगाव येथील न्यू इंग्लिश शाळेत समाजदिन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा समाजदिन समारंभ कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, न्यू इंग्लिश स्कूल, औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, आदर्श प्राथमिक शाळा आणि होरायझन अकॅडमी बाह्यरुग्ण सेवा कक्ष यांच्या वतीने संयुक्तरित्या साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष संस्थेचे संचालक अमित बोरसे पाटील यांच्या हस्ते संस्थेच्या समाजध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. प्रमुख पाहुणे डॉक्टर दिलीप शिंदे व सर्व शालेय समितीचे प्रमुख यांच्या हस्ते सरस्वती पूजन व महापुरुष आणि कर्मवीरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत दीपप्रज्वलन केले. यावेळी गीतमंचाने संस्थेचे समाजगीत व कर्मवीरांच्या जीवनकार्यावर आधारित पोवाडा सादर केला. यावेळी रांगोळी प्रदर्शनाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यात छत्रपती शिवाजी महाराज, कर्मवीर रावसाहेब थोरात, DR Bhosale तसेच संस्थेचे बोधचिन्ह या रांगोळीतून साकारले होते. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवरांचा सत्कार शालेय समितीच्या वतीने करण्यात आला. राज्यातील शिक्षण क्षेत्रात ठराविक लोकांची मक्तेदारी मोडून काढताना महात्मा फुले यांच्या सत्यशोधक चळवळीतून शैक्षणिक संस्था उभारण्याचा विचार समोर आला. नाशिकमध्ये कर्मवीर रावसाहेब थोरात, गणपतदादा मोरे, DR Bhosale, Vithalrao Gadve अशा समाज सुधारकांनी विचार पुढे नेत संस्थेची उभारणी केली. 1914मध्ये रावसाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली वसतिगृहाची मुहूर्तमेढ रोवली.
आदरणीय
बहुजन हिताय बहुजन सुखाय या संस्थेच्या ब्रीदवाक्यानुसार आपण सर्वांनी जातपात बाजूला ठेवून संस्थेच्या प्रगतीचा विचार करावा, विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण मिळावे व संस्थेचा विकास करणे हेच माझे ध्येय असल्याचे सांगत उपस्थितांना समाजदिनाच्या शुभेच्छा दिल्यात. प्रमुख वक्ते प्राचार्य दिलीप शिंदे यांनी सर्व कर्मवीरांना संस्थेसाठी केलेल्या कार्याचा परिचय करून देत चंदनासारखे कर्मवीरांचे कार्य सतत दरवळत राहू, विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास कसा होईल यासाठी प्रयत्नशील राहावे असे वक्तव्य त्यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली. यावेळी पालकवर्ग, पत्रकार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.